काका 50 एक किलो.
50 किलो. मग त्याची मजुरी आहे बा, पण तुमची
तर त्याचीच मजुरी आता त्याला निमे ना आम्हाला निमे.
असं आहे का? चला बरं आहे. व्हेरायटी
व्हरायटी विग्रो.
विग्रो नक्की बरं, कारण की विग्रो बाकीच्या व्हेरायटी आहेत. लालिमा एक नंबर बीट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, याच्यावरती आहे भाऊ अजून?
आहे ना 6,000.
आज जरा 200 रुपये वाढले क्विंटल मागे. <laughs> 1000 रुपये क्विंटल. गाव मखमलाबाद का? नाशिक. ही मीडियम साईज आहे का?
एकदा हो मीडियम.
ओके. उघडून गाव 6 पोते आणले का हो? याच्यावरती पण भाव झाला का आज? दादा नमस्कार, किती माल आणला होता आज घेवडा?
2 कोटी.
कोणती व्हेरायटी?
सिंजेटा मोरले.
माऊली, लाल आहे का सब व्हाईट आहे?
लाल.
कुठले गाव कोणतं आपलं? थोडं इकडं बघा ना.
पिंपळपाडा.
किती माल आणला होता आज?
2 पोती.
धन्यवाद. आपल्या हातात काहीच नाही, कमी जास्त चालूच राहते.
लाख रुपये पेमेंट आहे ना खाणार यायला.
असं आहे का?
मग इकडं 20 रुपये जुडी घ्यायचं जीवावर येतंय.
काका, काल काय भाव गेली होती?
मी आजच आलो.
आजच आले. कुठले गाव कोणतं आपलं?
मला
मग मला दादा, आज किती माल आणला होता?
11 गड्डे.
हे 3800 गेलं ना? कोणती व्हेरायटी?
Welcome to गिटा.
Welcome. धन्यवाद. 3800 रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. बाबा नमस्कार, काय भाव गेला गाजर?
नाही ना, रोज माल घ्यायची.
एक नंबर.
एक नंबर गेला 7,000 रुपये.
एक नंबर 7000. त्याच्यावरती नाही?
नाही, याच्यावरती नाही.
तुम्ही मुसळगावचे का?
आम्ही सिन्नरचे.
मुसळगाव ना?
हो, सिन्नर मुसळगाव.
मुसळगावनं गाजराला सुरुवात केली असं म्हणतात.
मुसळगाव.
<laughs> एकदम भारी.
त्याची घ्या ना एक मुलाखत तेव्हा तो बा.
हो, 7000 रुपये क्विंटल. आणि व्हेरायटी
व्हरायटी विग्रो.
विग्रो नक्की बरं, कारण की विग्रो बाकीच्या व्हेरायटी आहेत.
हो, विग्रो.
मी पहिल्यांदा ऐकतोय. ठीक आहे, धन्यवाद. 7000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाजर. ही कोणती व्हेरायटी आहे?
व्हरायटी
नाही मालूम. 3100 रुपये क्विंटल, 3100 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचं बीट पाहू शकता, 3100 रुपये क्विंटल. लालिमा एक नंबर बीट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, किती माल आणला होता आज? माल किती आणला?
मला आज काय 2 2-3 ठिकाणी.
काय भाव गेलो? 4000. याच्यावरती पण भाव आहे का
करा तुम्ही 4.5 पर्यंत
आज? धन्यवाद. 4000 रुपये क्विंटल लालिमा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद दादा. भाऊ एक मिनिट. 4100 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारच्या शेंगा पाहू शकता, 4100 रुपये क्विंटल. आणि हा चांगला माल किती? 54 गेला का? याच्यावरती दादा भाव आहे का? नाही.
लागेल.
नाही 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 दादा, याच्यावरती आहे भाऊ अजून?
आहे ना, 6000 रुपये.
आज आज आज.
हा, आज आज.
धन्यवाद. 5400 रुपये क्विंटल. कोणती ही? असा चांगला माल गेलेला आहे. हा काय भाव गेला?
का
आज गेला 6000 रुपये.
काय भाव?
6100.
6100 61.
हा.
आज तुमचा एक नंबर का हो?
हा हा.
चला चहा प्यायले.
कटर आहे ना हो, कटर द्या हो.
काय कुणी देते नाही, काय नाही.
शिवान, चला चहा प्यायला तुम्हाला.
आम्हालाच लागेल ती, मला वाटलं तुमचं शिवायचं राहा थांब.
इडीला पाठवते नाही, काही नाही तुम्ही.
तुम्ही पाहतच नाही बुवा, आता मी देतो तुम्हाला.
कोणता चॅनल तुमच्यावाला?
Hello market Nashik. एक मिनिट, थोडा माल पोहते. 6100 रुपये क्विंटल.
यांना दिसलं नाही द्यायची काय आम्हाला.
धन्यवाद दादा. तुमचं गाव कोणतं?
कापूर.
तालुका सिन्नर.
हा.
धन्यवाद. ही 61 ना? का मिरची तोडायला महाग झाली असेल आता.
हा ना, तोडायला महाग झाली हो.
किती माल आणला आज?
ज्ञानेश्वर भगत.
दोन पोते होते.
नमस्कार दादा.
हे बघ, 14.5 रुपये गेले.
तिकडनं काय आता लेबल दाखवायची गरज नाही, भावच एवढा कमी आहे. 1450 रुपये क्विंटल. एक मजूर जर तोडायला लावला किती पैसे घेतो? किती किलो मागे राहते का?
8 रुपये किलो घेते. किलो मागे 8 रुपये. रात्री का टाकलं?
दिवसभरात <laughs> थांबा ना, दिवसभरात किती मिरची तोडतो एक मजूर?
दिवसभरात तोडतो 50 एक किलो.
50 किलो. मग त्याची मजुरी आहे बा, पण तुमची
तर त्याचीच मजुरी आता त्याला निमे ना आम्हाला निमे.
असं आहे का? चला बरं आहे. 1450 रुपये क्विंटल आरमार मिरची. किती तोडा आहे?
तर थोडा पाचवा सहावा आहे.
पाचवा सहावा. धन्यवाद दादा. दादा नमस्कार. आज किती माल आणला होता? आज काय भाव झाले?
आता 2200 रुपये.
आज जरा 200 रुपये वाढले क्विंटल मागे. <laughs> 1500पासून.
1500 रुपयापासून 1200 1300.
धन्यवाद. 1200पासून आहे का भाव?
1200 पासून स्टार्टिंग.
धन्यवाद. 1200 ते 2200 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा मिरचीचा माल पाहू शकता, तिखट मिरची. अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो, 1705 रुपये क्विंटल. दादांना व्हेरायटीचं नाव माहीत नाही आहे.
नाही, 20 मधली कोणी कोण त्याला शिवणी सगळ्या कोण्या इथे खाली कोणी
एका येईना
1705 रुपये क्विंटल.
कोणी लावून
तुम्हाला शिवाय लागतात. 1705 रुपये क्विंटल. हो, ते पण लाजत आहे. नमस्कार. किती गोण्या आणल्या होत्या आज?
10 गोण्या.
10 गोण्या. सेंट व्हेरायटी ना?
सेंट व्हरायटी.
का हो, सेंट जर जास्त वाढवली एकदम हलका माल होते, मग म्हणून कमी साईज असल्यावरच लोक घेऊन येतात का असं काही?
नाही नाही,
आज काय भाव गेली सेंट व्हेरायटी?
आज 2000.
2000 रुपये. चांगला भाव गेली. चला बरं आहे ना.
हो.
2000 रुपये क्विंटल. गाव मखमलाबाद का? नाशिक. ही मीडियम साईज आहे का?
एकदा हो, मीडियम.
ओके. काय म्हणता अजून बाकी? शेतामध्ये काय लावलेलं आहे?
त्याच्यामध्ये आता फुलवर लावायची आहे.
लावायची आहे. ठीक आहे. सध्या
सध्या आता एक तांबाट.
कोबी चालू आहे.
आज टोमॅटो भाव थोडा वाढला बरं का. ठीक, धन्यवाद. दादा, ही कोणती व्हेरायटी आहे?
02.
किती माल आणला होता आज?
30.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
नांदूर शिंगोटे.
तालुका? तालुका जिल्हा? सिन्नर का?
सिन्नर.
धन्यवाद. काय भाव गेली आपली कोबी? 21. धन्यवाद दादा. 2100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 02 का? 02 ना? ओके. निराशा किती दिवस का हो?
हा.
निराशा किती दिवस तुमची?
हो.
हा तर सफेदवाला आहे हो पण.
वावळीला वावळीला 7,750 रुपये विकला.
सफेदवाला आहे ना? आणि हिरवावाला काय भाव गेला?
हिरो 35 रुपये.
500 रुपये जास्त, 3500, 3000 रुपये क्विंटल सफेदवाल.
500 रुपये जास्त.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती माल आणला होता आज?
15 पोते.
15 पोते. बापरे. कुठले, गाव कोणतं आपलं?
चांदवड खेलदरी.
खूप दुरून आले.
हा.
बरं आहे का भाव का कसं?
नाही, बरं आहे. दिवाळीनंतर काहीच नाही राहत, पण बरं आहे.
असं आहे का? धन्यवाद. चला, तरी समाधानी आहात तुम्ही.
हो मग.
लेबल आहे दादा याचं? माऊली नमस्कार. 4100 हिरवा माल. हा तोच आहे का? थोडं दाखव दादा उघडून. 4105 रुपये क्विंटल. उगाव. 6 पोते आणले का हो? याच्यावरती पण भाव झाला का हा?
हा लेवल चालू आहे ना, माल पण चालू आहे ना.
माल पाहून ना.
41 42 45.
धन्यवाद दादा. 4100 रुपये 5 रुपये क्विंटल. तुम्ही हा एकच माल आहे का? धन्यवाद. 3300 रुपये क्विंटल, 3300 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता. धन्यवाद. नमस्कार. काय भाव गेला कुरमुरा? कुरमुरा कुरमुराच आहे ना?
3700 रुपये.
एक नंबर माल का हो?
हा,
3700 रुपये क्विंटल. आज किती माल आणला होता?
भाऊ काय हो? एकच पोत आणला.
एकच पोतं. कुठले, गाव कोणतं आपलं? नाशिक ना?
हा, नाशिक.
धन्यवाद दादा. चला, घेऊ का हो?
आणि तुम्ही काय बरं सारखे फोटो काढता?
अहो, माझं चॅनल आहे दादा, त्याच्यामुळं.
घाटन हा का? आणि घाटन द्यायचं पाहतो तुम्हाला.
आज किती माल आणला होता आज? राऊंड फिगर गेली का 7000?
हां.
ओके. व्हेरायटी नाही सांगितली. खांडवा ना?
हां,
तुमचं गाव कोणतं?
पळसवी.
तालुका सिन्नर?
नाही दिंडू.
दिंडोरीमध्ये येते. धन्यवाद. खांडवा आहे का? 1-200 येऊ का हो? 7400 रुपये क्विंटल. माऊली, लाल आहे का सब व्हाईट आहे?
लाल.
कुठले, गाव कोणतं आपलं? थोडं इकडं बघा ना.
पिंपळपाडा. पिंपळपाडा.
किती माल आणला होता आज?
दोन पोते.
धन्यवाद दादा. 7400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
अशोकाचा घेवडा 25.5 ना. तुमचं गाव कोणतं? हां, वडाळी भुई, तालुका चांदवड.
वडाळी भुई.
धन्यवाद दादा. 2550 रुपये क्विंटल अशोका व्हेरायटी का हो? चला चांगलं आहे.
ठोकून घेतो पाहिजे.
दादा नमस्कार. किती माल आणला होता आज घेवडा?
2 कोटी.
कोणती व्हेरायटी?
सिंजेटा मोरले.
मोरलेडा, 2900 रुपये क्विंटल. ओके. गाव कोणतं आपलं?
गवळाने गवळाने.
तालुका?
नाशिक जिल्हा.
जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 2900 रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. 3415.
पण एवढा कमी भाव झाला.
अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो. शेपू. दादा नमस्कार. किती जोड्या आणल्या होत्या?
नमस्कार. मस्त आणली 700 भाऊ.
700 जोड्या.
हा.
आज काय भाव गेला?
आज काय 2650 गेले.
साडे
325, 325.
<coughs>
650.
आणि 2600, 26.5 गेले ना?
26.5. लय कमी झाले हो.
आता आपल्या हातात काहीच नाही, कमी जास्त चालूच राहते.
लाख रुपये पेमेंट आहे ना खाणार यायला.
असं आहे का?
मग इकडं 20 रुपये जुडी घ्यायचं जीवावर येतंय.
ओके,
तुम्ही थोडेसे भाव वाढवायला लावा ना.
तर सांगू काहीतरी त्यांना. 2650 रुपये शेकडा अशा प्रकारचे शेपू पाहू शकता.
हा हा ना.
चला बरं आहे. 700-800 ग्राम जोडी एकदम भारी आहे भाजी.
माझ्या हिशोबाने आता भाजी नाही जोरात आहे. हा मग काळोखी बिळोखी 50,000 खर्च केला, 30,000 रुपये होतील.
असं आहे का?
सांगा काय करायचं शेती करून? वाईट काम झालं.
धन्यवाद. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, 1 किलोपर्यंत जुडी आहे. 3600 रुपये शेकडा, 3600 रुपये शेकडा, 3600 रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, 1 किलोपर्यंत जुडी आहे. 1800 रुपये शेकडा, 1800 रुपये शेकडा,
का भाव गेली?
1800 रुपये शेकडा.
का भाव गेली? 38.
अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, 1 किलोपर्यंत जुडी आहे. 2100 रुपये शेकडा. काका काल काय भाव गेली होती?
मी आजच आलो.
आजच आले. कुठले गाव कोणतं आपलं?
मला
मखमलाबाद नाशिक. 2100 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची 1 किलोपर्यंत मेथी आहे, माल पाहू शकता. 2100.
भाजीला काहीच पाहायचा नाही, भाजी एकदम ओके.
आवक अशोका व्हेरायटी मित्रांनो, 2700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
240. 2700 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता, चांदवडी कोथिंबीर मित्रांनो, गावठी टाईप येते, बरोबर आहे. 3500 रुपये शेकडा, 3500, 3500 रुपये शेकडा. जुडी लहान आहे पण एकदम भारी आहे, माल साफ आहे. आणि 3500 गेली ना? धन्यवाद. गावठी टाईप 3500 रुपये शेकडा चांदवडी कोथिंबीर मित्रांनो, 700-800 ग्राम जुडी, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 3500. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, मालव व्हेरायटी गेलेले 3660 रुपये शेकडा, 3660 रुपये शेकडा मालव कोथिंबीर, 1 किलोपर्यंत जुडी आहे, 3660 रुपये शेकडा. अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. बापरे, जुडी तर एकदम खपक्या बांधली होई, जुडी वजनदार आहे, एक किलो प्लस आहे. 3800 रुपये शेकडा. तुमची आहे का? जोडीदाराची आहे. 3800 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 1 किलो प्लस जुडी आहे, 3800 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, मालव व्हेरायटी कोथिंबीर, 4200, 4200 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जुडी आहे, 4200 रुपये शेकडा.